आजचा विषय आहे लग्न. लग्न म्हटलं की सुरुवात होते मुलीला बघायला येण्यापासून. मुलगा मुलीला बघायला येतो. तिथून मुला मुलीची पसंती नापसंती होते. पसंती झाली की मग घर बघणे वगैरे या पुढच्या स्टेप चालू होतात. मुलाचं घर बघायला जाणं वगैरे. त्याच्यातून पण पुढं गेलं की झालं, बैठक होते. झालं. त्या बैठकीमध्ये मग मुलाकडच्यांचा रुबाब सुरू होतो. आमचा मुलगा एवढा शिकलाय, आमचा मुलगा तेवढा शिकलाय, आमच्या मुलाला आम्ही असं लहानाचं मोठं केलंय, आम्ही तसं केलंय, हे सुरू होतं. मग मुलीच्या आई वडिलांनी काय केलंय? असं रस्त्यावर सोडून दिलं होतं का? त्यांनी पण त्यांच्या मुलीसाठी कष्ट केलेलंच असते की, त्यांनीही त्यांच्या मुलीला शिकवलेलं असतेच की. हं? मग त्याचं काय किंमत नाही, फक्त तुमचंच. हा, हे पण ठीक आहे ना. मग आम्हाला एवढं द्या, आम्हाला तेवढं द्या. भले ह्यांचा मुलगा मुलीपेक्षा कमी शिकलेला असला तरी पण असं खोटा रुबाब दाखवणार, आमच्याकडे हे आहे ते आहे. काही काही लोक तर एवढी खोटी असतात ना, बस मुलींना, चांगल्या चांगल्या मुलींना फसवून करून घेऊन जातात, खोटं खोटं सांगून. जेव्हा त्या मुली लग्न होऊन जातात ना, तेव्हा ह्यांचं पित्तल बाहेर पडतं. बघ कशी लोक आहेत ते. त्यावेळी मग त्या मुलींना ऍडजस्ट करावंच लागतं ना. हा, मग त्यावेळी तुझ्या सासूचा रुबाब, नवऱ्याचा रुबाब, सासऱ्याचा रुबाब वरण झेलायचं. आणि त्या मुलीची परिस्थिती नसताना लग्न ठरवताना आमच्या मुलीला एवढं सोनं म्हणून परत लग्नाचा खर्च एवढा झाला असं म्हणून खोटं बोलून बोलून सगळं त्या मुलीकड मुलीच्या बापाकडनं लुटून घेणार. असा विचार नाही करणार, बरं त्यांची परिस्थिती जरा बेताची आहे तर आपण बसून मीटिंग करू, बाबा तुम्ही किती देऊ शकता, काय देऊ शकता, एकमेकाला समजावून घेऊ. असं नाही हटून घेणार, तुम्ही एवढं दिलंच पाहिजे. आणि ते स्वतः नाही बोलणार, मध्यस्थ माणसाला मध्ये तयार करणार. मध्यस्थ माणूस काय परत नंतर संसार करायला येतो का? संसार हा मुलीलाच करावा लागतो ना, ऍडजस्टमेंट हा मुलीलाच करावा लागते ना. तो मध्यस्थ माणूस असतो कुठं मारायला? त्यावेळी मध्यस्थ माणूस कोणी नसतो. त्याला सगळं ठरवायला, गोळा करून घ्यायला पुढं करतात त्याला. आता मुलीच्या आयुष्यात प्रॉब्लेम झाला तो मध्यस्थ माणूस मरतो कुठं मग? असे लय ठिकाणी असे प्रॉब्लेम मी बघितलेत. आणि त्या मध्यस्थ माणसाला सगळ्या गोष्टीत खोटं बोलायला लावणार, पुढं करणार आणि त्या मुलीकडून सगळं वडून घेणार. संसार आहे, कपड्यांबद्दल त्यांची लायकी नसेल एवढे भारी कपडे घेणार त्या मुलींच्या बापाकडून. आयुष्यात कधी एवढे भारी कपडे घातलेले पण नसणार. हं? सोनं घाला, संसार सट द्या, असं करून सगळं वडून घेणार. पण लग्न होऊन गेलं की त्या मुलीला अजिबात पटवून घेणार नाही. त्यांचा रुबाब, मी सासू आहे, मी सासरा आहे, मी ननंद आहे, मी दीर आहे, असा ह्यांच्यावर रुबाब. आणि त्या मुलीवर रुबाब गाजवणार. भले तुमच्या मुलापेक्षा जास्त शिकलेली मुलगी असू नये, कारण तिच्या आईबापाने चांगले संस्कार दिलेले असतात, म्हणून ती समजदारीने सगळं ऍडजस्ट करत असते. त्याचा अर्थ असा नाही की ती तुम्हाला काही उत्तर देऊ शकत नाही.
की तुमच्या विरुद्ध काही बोलू शकत नाही असं नाही. त्या संस्काराचा विचार करून आपल्याला बाबा इथं दिवस काढायचेच आहेत, काय करायचं, घरी माहेरी जाऊन तर काय करायचं, जगाच्या लाजाखाली संसार केलाच पाहिजे म्हणून ती सगळं ऍडजस्ट करत असते. त्याचा तुम्ही किती फायदा उचलाल? हं? काही मुली ऍडजस्ट करत पण नाहीत, डिवोर्स देऊन निघून जातात, जा बोंबलत म्हणून सोडून देतात. त्याच मुलींचं खरं आहे. ज्या मुली समजदारीने राहतात, ऍडजस्टमेंट करतात, त्यांचा तुम्ही किती फायदा घ्याल? हं? तिच्या अंगावरचे दागिने काढून घेणार आणि ती मुलगी काय बोलते म्हणणार आम्ही केलेले, पण तिच्या बापाने केलेल्या दागिन्यांचं काय, तिच्या बापाने दिलेल्या पैशांचं काय? हं? ती मुलगी तशी बोलली तर तुम्हाला, पण ती समजदारीने ते सुद्धा तुम्हाला नाही बोलत, किती फायदा उचलायचा? अशी लोक असतात. एक काय मग असा येतो की त्या मुलीला स्टँड घ्यावा लागतो स्वतःसाठी. त्या मुलीने स्टँड घेतल्यानंतर तुमची काय अवस्था होऊ शकते हे मी उदाहरण बघितलेलं आहे. म्हणून विचार माझा आहे, त्या लक्ष्मीची कदर करा, किंमत करा, तर तुमच्या घरात लक्ष्मी टिकल, नाहीतर लक्ष्मी टिकणार नाही. तुम्ही लक्ष्मीचा अपमान कराल तर घरात लक्ष्मी टिकणार नाही. विचार करा. आणि हे लोक, काही लोकांना माझं म्हणणं पटणार नाही. मला एक मुलगी पण आहे आणि एक मुलगा पण आहे, पण मी माझ्या मुलाच्या बाबतीत असं नाही करणार. माझ्या मुलाला सगळ्या मी फ्रीडम दिलेला आहे आणि मी तिकडच्या लोकांकडून काय असं वळून घेणार नाही. बाबा तुमच्या ऐपतीप्रमाणे जेवढं द्यायचं तेवढं द्या, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं द्या. मी एवढंच बोलणार आहे की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे नको. कुणाचं देऊन घेऊन माणसाला पुरत नसतं. आपल्या कष्टाचं तेच.